गेल्या महिन्यांपासून नाशिक शहरामध्ये अतिशय दुर्गंधीयुक्त गढूळ गटाराचं पाणी नळाला येत आहे. 24 तास पिण्याच्या पाण्याची लाईन टाकीत असताना स्मार्ट सिटीनं रस्त्याखालील पूर्वीच्या रायझिंग लाईन व ड्रेनेज लाईन यांना दुरुस्त केल्या, डॅमेज केल्या, त्यांना दुरुस्त लाईन तशाच ठेवण्यात आल्या. खरे तर महानगरपालिका अधिकारी व स्मार्ट सिटी या कंपनी अधिकारी यांनी संयुक्तिकरित्या सदर कामावर देखरेख ठेवून त्या कामाचं अतिशय बारकाईनं नियोजन करणं गरजेचं होतं. बिगारी व नवीन तांत्रिक अधिकारी यांच्याकडून सदरचे एवढे मोठे महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचं काम पूर्ण संपूर्ण शहरांमध्ये एकाच वेळी रस्त्याला नवीन रस्त्यांना खड्डे ओघळल्या पाडून ते पाईप टाकले गेले व नादुरुस्त केलेले पाईप दुरुस्त न करता ते रस्ते बुजवले गेले. एक प्रकारे त्यांनी पुरावा ठेवला नाही. हजारो लिटर पाणी ठीक नाही. ठिकठिकाणी अशा लिकेज पाईपमधनं जमिनी नाल्यांमध्ये आणि गटारींमध्ये मुरते. गटारीचे व पिण्याच्या लाईन लिकेज असल्यामुळे गटारीचं मिश्रित पाणी आज लोकांना नळाद्वारे प्यायला मिळतंय. हजारो नागरिक साथीच्या व पाण्याच्या रोगांमुळे आजारी असून मोठ्या प्रमाणावर रोगराई शहरात पसरली आहे. नागरिकांच्या तक्रारी असताना सुद्धा महानगरपालिकेचा अधिकारी ड्रेनेज पाण्याचा, आरोग्याचा व स्मार्ट सिटी कंपनीचे CEO यांची दखल घ्यायला तयार नाहीत. शहरातील नागरिकांना त्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे. अनेक नागरिक या आजारानं ग्रस्त असून ते मरणाच्या वाटेवर आहेत. डेंग्यू, मलेरिया अशा आजारानं अनेक नागरिक मेले असून याची जबाबदारी कोणावर निश्चित करायची? खरे तर काही अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला हवा. तथापि शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी या बाबींची दखल घेत नाही. पगार नागरिकांचा घेता आणि सेवा ठेकेदार यांची करता आणि नागरिकांना बेभरोसे सोडून देता, ही अतिशय वेदना देणारी परिस्थिती शहरात आहे. मोठ्या बंगल्यात राहणारे अधिकारी त्यांना झोपडपट्टी व जुन्या नाशकातील नागरिकांच्या आरोग्याशी काही घेणे देणे नाही का, असा प्रश्न निर्माण होतो. याबाबत तातडीनं सर्वच अधिकारी यांनी दखल घेतली नाही तर जनता व काँग्रेसच्या माध्यमातून निश्चितपणे सदर प्रश्नावर आंदोलन करण्यात येऊन दूषित पाण्याच्या बाटल्या सर्वच अधिकाऱ्यांना सप्रेम भेट देण्यात येईल, असा इशारा राजेंद्र बागुल माजी सभागृह नेता यांनी प्रशासनाला दिला आहे.